मी कल्याणी संजय चौधरी. मी Larsen and Toubro Public Charitable Trust आणि अगस्त्य इंटरनॅशनल फाउंडेशन या संस्थेमध्ये काम करते. माझ्यासोबत कुणाल महाले आहेत. आम्ही वर्षभरामध्ये शाळेमध्ये स्कूल सेशन्स घेतो, त्यानंतर कॅम्प्स घेतो, कम्युनिटी व्हिजिट्स घेतो. आता सध्या इथे कॅम्प सुरू आहे. टॅब सेशन चालू आहेत, फिजिटल सेशन चालू आहेत. त्यामध्ये सहावी ते दहावीचे टॉपिक्स आहेत. We learn म्हणून एक ॲप आहे. या ॲपमध्ये सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी तर या वर्गासाठी टॉपिक्स आहेत जे व्हिडिओ थ्रू या टॅबमध्ये आहेत. त्यामध्ये मुलांना आम्ही आता सहावीचा टॉपिक आहे पाणी, मृदा किंवा हवा, तर याची जी पण व्हिडिओ थ्रू काही पझल्स येतात, क्वेश्चन्स येतात, व्हिडिओज येतात, या थ्रू त्यांना तो टॉपिक अजून चांगला समजतो.
नमस्कार, माझे नाव कुणाल वसंत महाला. आम्ही Larsen and Toubro Public Charitable Trust आणि अगस्त्य फाउंडेशन यांच्या विद्यमानाने आम्ही चालती विज्ञान प्रयोगशाळा चालवतो. पण आता सध्या शाळेंना सुट्टी असल्यामुळे आम्ही समर कॅम्प घेतो. मग या समर कॅम्पमध्ये आम्ही पाड्यातील मुलांना एकत्र जमवतो. मग ते या पाड्यातील मुलं इयत्ता सहावी ते दहावीपर्यंतचे असतात. मग या मुलांना आम्ही नवीन नवीन ॲक्टिव्हिटी घेतो. त्यांचे आता सध्या फिजिटल सेशन चालू आहेत. या फिजिटल सेशनमध्ये आम्ही त्यांना विज्ञानचे जे टॉपिक असतात त्यांची माहिती देतो. त्या टॉपिकमध्ये सुरुवातीला काही प्रश्न असतात, ते प्रश्न त्यांना सोडवावे लागतात. मग ते प्रश्न ते मुलं सोडवतात. मग त्याच्यामध्ये काही चूक असतात तर काही बरोबर असतात. मग पुढे त्या टॉपिकवर रिलेटेड एक व्हिडिओ असतो, ते मुलं व्हिडिओ बघतात. मग त्यांना समजतं की आपण सोडवलेले प्रश्न बरोबर आहेत की चूक आहेत. आणि या टॉपिकमध्ये, या व्हिडिओमध्ये असे अनेक ॲक्टिव्हिटी असतात, ते मुलं ते ॲक्टिव्हिटी करतात. मग ते ॲक्टिव्हिटी करता करता त्यांना विज्ञान चांगलं समजतं. आणि या कॅम्पमध्ये आम्ही अजून इतर ॲक्टिव्हिटी करतो, म्हणजे जसे की लो कॉस्ट मॉडेल, जसे की इथे आपण बघू शकता, इथं आम्ही एक भोंगा बनवलेला आहे. आपण हा भोंगा कसा बनवतो आणि या भोंग्यातून आवाज कसा येतो, आवाज कसा निर्माण होतो, याच्या मागील सायन्स काय आहे, ते मुलांना आम्ही हे लो कॉस्ट मॉडेल बनवून शिकवतो आणि ते लो कॉस्ट मॉडेल बनवतात, त्याच्यामुळे त्यांना ते चांगलं समजतं.
नमस्कार, तर ही आमची मोबाईल सायन्स लॅब आहे विक्रमगड. तर या व्हॅनमध्ये तुम्ही बघू शकता. ओके, तर आम्ही पूर्ण वर्षभरामध्ये आमच्या 8 स्कूल्स आहेत जिथे आम्ही विज्ञानचे सेशन्स घेतो. या व्हॅनमध्ये तुम्ही बघू शकता मॉडेल्स आहेत, विज्ञानचं काही मटेरियल आहे जे यूज करून आम्ही मुलांचे सेशन्स घेतो विज्ञानाचे. तर हे एक भूगोलाचं मॉडेल आहे, फेजेस ऑफ मून. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे प्लाझ्माचं मॉडेल आहे, पदार्थाची जी चौथी अवस्था आहे. तर अशा प्रकारे या व्हॅनमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स आहेत जे मुलांना मी डेमॉन्स्ट्रेट करतो. त्यानंतर हे मटेरियल वापरून आम्ही त्यांच्या ॲक्टिव्हिटीज घेत असतो सहावी ते दहावीच्या मुलांच्या.